जिल्हा परिषद शाळा मोहाचापाडा नांदगाव यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. चिमुकल्यांची मोठ्या प्रमाणात एंट्री. जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोहाचापाडा नांदगाव राजेवाडी येथे सांस्कृतिक वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडले. यात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषेत आपले नृत्य सादर केले. सदर वार्षिक स्नेहसंमेलन पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा मोहाचापाडा राजेवाडी नांदगाव येथील मुख्याध्यापक, शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती तसेच गावकरी मंडळी यांनी विशेष मेहनत घेतली. आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी ही कलेमध्ये कुठे कमी नाही हे या वार्षिक स्नेहसंमेलनातून दाखवून दिले व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला. मोठ्या प्रायव्हेट शाळा व इंग्रजी मीडियमच्या शाळा यांच्या होणाऱ्या गर्दीनं यांना लाजवेल अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्तम अशा प्रकारे या वार्षिक स्नेहसंमेलनात गर्दीने ही या जिल्हा परिषद शाळा मोहाचापाडा राजेवाडी यांनी पार पाडली. यावेळी मुख्याध्यापक संतोष राजपूत, शिक्षक Mahajan sir, Valvi sir, Gawali madam व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान पागी, सरपंच रमेश कोरडे, उपसरपंच कैलास गांगड, ग्रामपंचायत सदस्य संतोष भला, नवनाथ वळवी, सूरज दोरे, सदस्या गोधी बरथड, अलका भोवर, प्रमुख पाहुणे कैलास पागी, आदिवासी हिरवा देव सेवा भावी संस्था अध्यक्ष संजय भला, सामाजिक कार्यकर्ते सूरज दोरे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सचिन पाटील, बंडू गागड, सदाशिव गवारी, पुंडलिक कर्नोर, Usha Wagh, sound system operator Yashwant Gangad, Shravan Valvi तसेच सर्व पालकवर्ग व गावकरी मंडळी मोहाचा पाडा राजेवाडी नांदगाव व प्रमुख पाहुणे मान्यवर यांनी आपली उपस्थिती मोठ्या प्रमाणात दर्शवली होती. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.